आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
नाव दिलंय.
एकूण जर बघितलं तर आपण मुख्यमंत्री
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है म्हणून सांगितलं ना.
वाक्यात उत्तर द्या. MahavikasAghadi
महायुतीचा अध्यक्ष व्हावा अशा पद्धतीने
राजर्षी शाहू आघाडी परिवर्तन आघाडीचा हा चेअरमन आहे.
आपण या ठिकाणी सगळ्यांचे आभार मानताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले आहेत.
सगळ्यांचे आभार मानले, सगळ्यांचे आभार मानले.
या ठिकाणी मार्गदर्शन
आम्हाला भविष्य काळामध्ये शासन दरबारी आम्हाला प्रयत्न करावा लागणार आहेत गोकुळच्या वाढीसाठी, त्यामुळं सगळ्यांचे आभार मी या ठिकाणी मानलेले आहेत. Thank you, thank you.